राधान तालुक्यामध्ये मी आता 2 दिवस फिरतोय. राधान तालुक्यातल्या जनतेनं निर्णय घेऊन ठेवला की यावेळेला राधानगरीला विधानसभेला संधी द्यायची. राधानगरीच्या येवा पाटलाच्या रूपानं जी उमेदवारी आलेली आहे अपक्ष म्हणून, त्या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा द्यायचा निर्णय राधान तालुक्यातल्या जनतेने घेतला आहे. बुद्रुकमध्ये आणि आजऱ्यामध्ये तीच अवस्था आहे. लोकांना बदल हवा आहे, चेहरा नवा पाहिजे आहे. ते येवा पाटलाच्या रूपाने या मतदारसंघाला मिळेल अशी बुद्रुकाच्या आणि आजऱ्याच्या सुद्धा कार्यकर्त्यांची भूमिका माझ्या लक्षात आलेली आहे. निश्चितपणाने मला पाठबळ मिळते, मला पाठिंबा द्यायला लोक आजऱ्यावर बुद्रुकमध्ये येत आहेत आणि मला स्वतःला आता खात्री झाली आहे की 23 तारखेला निकाला दिवशी या मतदारसंघामध्ये एक वेगळीच जादू तुम्हाला दिसून येईल.
सर, पहिल्या पत्रकार परिषदेत आपण सांगितलं की सांगलीसारखा पॅटर्न या राधानगरी तालुक्यात सुद्धा तयार होईल आणि माझा विजय निश्चित होईल, असं तुम्ही पहिल्या दिवशी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. तशाच पद्धतीनं तुम्हाला अंतर्गत काही नेत्यांचा सपोर्ट मिळेल का असं वाटतं?
तर मी त्यावर काय बोलणं बरोबर नाही. निवडणूक झाल्यानंतर त्यावर बोलेन. मला खरोखरच अंतर्गत सगळ्यांचा पाठिंबा हळूहळू मिळायला लागला आहे आणि सांगली पॅटर्नच या मतदारसंघामध्ये तुम्हाला उद्या 23 तारखेला दिसेल.
धन्यवाद सर, आपला बहुमूल्य वेळ दिला, धन्यवाद. या ठिकाणी आदरणीय AY Patil साहेब यांनी सांगितलं की सांगलीसारखाच पॅटर्न राधानगरी तालुक्यामध्ये सुद्धा होईल आणि माझा विजय निश्चित होईल, असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.